नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आम्ही पोचलो आहोत ब्रह्मपुरी, भाऊराव आठवले यांचं घर आहे. यांच्या घरामध्ये एक साप दिसून आला, आढळून आला, पाहिला नाही. क- दादाचं म्हणणं असं आहे की इकडून निघून इकडे सा- या साईडला गेला तो, पण अजून पाहिला नाही. पाहिल्यानंतर तुम्हाला सांगतो आणि त्याच्याबद्दल माहिती देतो. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत राहा. बाप.
कधीच आहे
दिसला का? अरे वा.
तो तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही, एक
अरे बाप हो.
अरे
रॅट स्नेक आहे हा. धामण साप म्हणतात ज्याला, <coughs> ज्याला धामण साप म्हणतो आपण.
तेच आहे, तेच आहे.
पाहून घ्या, तुम्ही पाहू शकता. पाहिजे तिला काढून मग हे.
हो.
तर मित्रांनो, हे जे हा जो साप आहे हा बिनविषारी साप आहे.
बाप लय झाडा आहे हो.
याच्यामध्ये कोण्याच प्रकारचं विष नाही आहे आणि नॉन व्हेनम म्हटलं म्हणजे अजिबात विष नसल्यामुळे हा साप तुम्ही पाहू शकता.
काढ रे.
हे पहा लंबाई, या सापाची लंबाई कमसे कम दहा ते पंधरा फूट असू शकते, म्हणजे बाकी बनते अकरा फुटापर्यंत वाढू शकतो हा साप.
त्याला वाटते बी भरतीन नाही. हो.
पाहून घ्या,
तेच आहे वाटते.
रॅट स्नेक. आडवीच घे जा. कमीत कमी पाच दोन मिनटं तरी झाली पाहिजे, तीन मिनटं.
का?
पहा कसा शांत बसलेला आहे.
फोटो आपला ओप्पो चालते का पाय बरं.
माझ्या सारखं दिसणार.
झालं.
अरे माझ्यातला कॅमेरा तर पाय, हे जे कॅमेराच नाही त्या
कॅमेऱ्यात पकडा लागतं नाही.
तर मित्रांनो याला आपण पकडून ती माझ्या शेतामध्ये मी सोडून देतो.
गजबाडचा मोबाईल काय दाखवू राहिला पाय बरं मग मोबाईल ओप्पोचा आहे ना का
कलर किती डेंजर आहे त्याचा.
मेरा प्युअर नाब्या राजा कलर तो चांगला सरप किती
चला आहे ना, किती मिनिटं झाली?
दोन.
लंबा आहे तो, एवढा गजबडा
अरे बापा रे.
बाप्पा तीच आहे होय.
ते
उभी
तुम्ही घेऊन राहिला मा.
पाहिलं का?
तिकडे लय लंबी आहे तिकडे.
सरप पाहना, सरप पाहायला आला तुम्ही
हे साजी तेवालीच आहे.
पाहना आता.
तर मित्रांनो खूप चपळ हा साप, धामण साप. साप म्हटलं म्हणजे धामण असो या विषारी साप असो, चावल्याने याच्यामध्ये जे बिनविषारी जे साप चावतात त्याच्यामध्ये बॅक्टेरिया असू शकते, बॅक्टेरिया असते आणि बॅक्टेरियामुळे काय होते
अरे का फुसका अरे गजबाड तो
की गंभीर बिमारी होते. तर मित्रांनो पहा, खूप ॲग्रेसिव्ह डशाला पाहत, खूप डसाला पाहते ते.
दशाडी करू आला बे तो.
अरे
अरे अरे.
कपाल पर गए मार राहिले चंदन शूटिंग लय भाजी आहे तो आम्हाला डसला आता तो. लय भारी आहे तो.
तो जाय तो ये.
केवढा आहे तो? सारख्या खोसा मारा, लस गरम आहे रे बाबू. हो, लय पाहिजे. एक मिनिट थांबून राहील नाही का जागे रे?
हे घ्या जरा मारा. सोडू काय? सोडू का सांगा? का धामण मारणार आहे.
गरम पाहिले किती आहे?
मित्रांनो, हा जो साप आहे हा धामण साप आहे, बिना विषारी साप आहे. हा कुठेही सोडला तरी काही फरक पडत नाही, पण साप
साप आहे ना तर भेव लागते ना.
याच्यामध्ये बरेचसे अंधविश्वास फैलले जातात की या सापामुळे की हा गाईला बकरीला पकडून दूध पितो म्हणून.
गाईले बकरीला पकडून दूध पिते तो.
हा एक बिनविषारी साप आणि मांसाहारी साप आहे.
बेंडक्या खाते मग.
चुंबडी घ्या बरं.
तुंबडी घ्या म्हणते ना.
चुंबडी घे ना एक, चुंबडी चुंबडी.
तुंबडी घ्या, भारत आहे.
तुमडी आणा धट.
वावरा. नाही, हे का मी तर सोडतो.
नाही बाबा, नाही.
मी हातात नाही, तुमच्या हातानं मारा, मी सोडून देतो वाटलं. हे घ्या.
नाही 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 रे बापा.
मारणार या कचऱ्यात सोडून देतो मार.
उड्याच मारू राहिला.
हा उड्याच मारू राहिले. चापड आहे ना हे.
तो ना फण्यात फिरवे ना असं असं सगळ्याचे पाय आहे ना बाई.
तो पहिला पहिला तो फणस.
हो पहिला. त्या कृष्णाने धरला तो. गोल गोल फिर पाय ना निरा.
धामण नॉन व्हेनम आहे. पहा मित्रांनो, आता याला आम्ही अं, अशा ठिकाणी सोडतो की ती जिथे लोकांचं खूप येणे जाणे कम आणि अं, जनावरांचे येणे जाणे कम राहते, अशा ठिकाणी आम्ही याला आझाद करतो.
ओ हम्म.
निंबावर आहे तो.
हो ना आई, तसं होय ना. आपण लोटा का आपण पाहिलं नाही का? तसं होय ना.
ते लय धट आहे युरियाची नाही का?
हे हे सगळं घेऊन घे.
हे लोक लोक सबन आले पाहिजेत पाहणारे. घरात कुठे साप सापडला? घरात कुठे दिसला? अहो तो मासाहारी हाय रन- रसकन्या ते बेंडक्या खाते, मासाही खाते, ढोरायचं दूध पिते तो, ढोरायला पकडून. हो.
हे वहिनी पहा ना, उलट समजू राहिले ना.
नाही.
काही सांगून राहिले.
त्याचं ऐकलं नाही तुम्ही बरोबर.
दूधही पिते म्हणतात ढोरायला.
तर चला मित्रांनो, आज आलो आम्ही आता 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 जस्ट एक रॅटस्नेक रेस्क्यू केला आहे आणि हे पाण्यामध्ये सोडत आहो मी. पाण्यामध्ये तो एवढा फास्ट चालते, एवढा फास्ट भा पाय पय पडते, तुम्ही आता खूप पाहू शक पहा. पाण्यामध्ये पहाड जाणार आहे. तसं जंगल आहे पूर्ण. हे पहा, नदीचा काठ आहे पूर्ण. हम्म, हा जो साप आहे अत- एकदम बिनविषारी साप आहे. चला तर मग याला आपण सोडून देऊ, आझाद करू. हा, एक मिनिट. पहा, आता मी या नदीमध्ये सोडतो याला. आणि एक एक मिनिट, नदीमध्ये सोडतो आम्ही आता याला. हे पहा, हा कशी अं, घाबरते. हे बघा, बघा कशी चालली. एक दोन ते हे बघा, हे बघा, ती कशी चालली. एकदम कराडीवर जायपर्यंत थांबणार नाही ती. आता गेली.